हो आणा पहिला
गाव कोणतं दादा तुमचं?
बेल्हे बेल्हे हा बेल्हे.
बेल्ल्याचेच आहेत का?
जाऊन. हा
हे शिंगाचे किती रुपये घेता तुम्ही साळायचे?
दोनशे तीनशे रुपये घेतो साहेब.
दोनशे तीनशे रुपये.
हा,
का बरं साळते ते शिंग?
हे आकर्षक दिसावं म्हणून दोन रुपये वाढतात, शेतकऱ्यांचे व्यापाऱ्यांचे पैसे वाढतात, ॲक्टिव्ह पाना येतो, शो येतो.
हां हां. फक्त बेल्ल्याच्याच बाजारात करता तुम्ही या?
बेल्ला आणि चाकण बाजार.
चाकण का?
हा, बेल्ला आणि चाकण बाजार.
घरगुती म्हणा.
घरगुती जातो ना.
घरगुती पण जाता?
हा,
शिंग केल्या बैल कवळा दिसतो.
कवळा दिसतो.
हम्म, ऍक्टिव्ह दिसतो म्हणजे असा तरुण.
हां
शिंगाली ना कवळा पाना येतो,
हम्म.
हां हां
त्यांची लाईफ वाढते ना.
हां हां. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा, जर आपले सबस्क्रायबर असतील तर नक्की तुम्हाला कॉल करून तुमच्याकडून घेतील शिंग साळून बैलांचे.
माझं नाव असलम सय्यद, मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो बावन्न चौसष्ट अठ्ठावीस, गाव बेल्हे.
हां हां. गाव बेल्ला आहे ना तुमचं? तर शेतकरी बंधूंनो, हे हे बैलांचे शिंग साळून देत आहेत. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्की घ्या साळून त्यांच्याकडून. किती छान पद्धतीने साळत आहेत पहा तुम्ही. एका शिंगाचे दोनशे घेता का दोन्ही शिंगांचे?
एका बैलाची
एका बाजूचे दोनशे तीनशे रुपये घे.
म्हणजे दोन्ही शिंगांचे
दोन्ही शिंगाची
हा, तीनशे रुपये दोनशे रुपये घे.
तीनशे रुपये दोनशे रुपये, म्हणजे जसा बैल असेल तसं.
जसं हा जसं बैल असेल तसं.
नाही का केलं जातं बैलाच्या?
हम्म. नख्या पण करून देता.
हा काढून.
हा, नक्की आणि शिंग
हम्म.
उरकावं लागत आहे.
सारखा.
शेतकरी बंधूंना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजार या ठिकाणी आलेलो आहोत. तर जसं आप ज्याप्रमाणे आपण बैल बाजार पाहतोय त्याप्रमाणे बैलांना शो येण्यासाठी काय काय केलं जातं किंवा शेतकरी शेतकरी किती बैलाची हौस करतो ते पाहण्यासाठी हे दादा आहेत. हे बैलांचे शिंग आणि नखा नख्या कट हे करून देतात, साळून देतात. तर आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, शे गाव कोणतं तुमचं?
अलिबाग.
अलिबाग. अलिबागवरून आले तुम्ही.
हा, दर बाजार.
दर बाजारी येता?
चाळीस वर्ष येते.
चाळीस वर्ष झाले आता यांच्याकडून हे.
शिंग करून
तर हे शिंग साळल्यामुळं नक्की काय फायदा होतो?
बैलांना शो येतो.
हां
बैल छान दिसत आहेत.
बैल आणि दिसायला चांगले दिसतात
हां
समोरचा कस्टमर त्याच्यावर आम्ही धंदा करतो.
त्यांना, परत हलकं हलकं वाटतो त्यांना, हलकं वाटतं.
बैल खरेदी विक्री धंदा आहे आमचा.
दोन रुपये वाढतात पण
दोन रुपये वाढतात पण बैलांचे. तर हे हे आहेत दादा बेल्ल्याचे आहेत.
किमती बैलांचे वाढतात.
हे बैलांचे इथं बाजाराच्या साईडलाच नख आणि शिंग साळून देतात जनाबाईच्या मंदिरासमोर.
जनाबाईच्या मंदिरासमोर.
तर यांचा आपण नाव आणि मोबाईल नंबर देतोय. जर तुम्ही बेल्हे बैल बाजारात आले, बैलजोडी जर खरेदी केली आणि तुम्हाला जर वाटत असेल ना आपल्या बैल आकर्षक दिसावं किंवा बैलांना चांगला शो यावा, तर यांच्याशी नक्की संपर्क साधा. हे तुम्हाला छान पद्धतीने बैलांचे शिंग साळून देतील, नख नख पण साळून देतील. दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा आमच्या शेतकरी बंधूंना.
माझं नाव असलम सय्यद, मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो बावन्न चौसष्ट अठ्ठावीस.
तुम्ही पाहू शकता बैलजोडी किती सुंदर दिसते ती. म्हणजे बैलजोडी तर खरेदी करतातच, पण त्याबरोबर बैल सुंदर कसा दिसावा याच्यासाठी त्याचे नख शिंग साळलेत, खाली पायाच्या नख्या पण साळल्यात. तुम्ही नक्की यांच्याशी संपर्क साधून शिंग साळून घेऊ शकता. काय किंमत सांगितली जोडीची?
जोडीचे एकतीस, एक लाख तीस हजार.
एक लाख एक लाख तीस हजार रुपये. तुम्ही बेल्हे बैल बाजारातून विकण्यासाठी चालवलेत अलिबागला.
अलिबाग.
फायनल किती होती यांचे?
फायनल होतील एक दहापर्यंत.
जात कोणती बैलांची?
देशी गावरान.
देशी गावरान. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
प्रवीण शंकर म्हात्रे, अलिबाग.
हां, मोबाईल नंबर.
अठ्ठ्याऐंशी झिरो चौसष्ट एक्क्याण्णव सातशे एकवीस.
हां, धन्यवाद.
मागून घ्या, मागून घ्या, मागून घ्या, पुढून.
ओके, काढताय का?
हं.
एवढे ये पुढे ये. जा पुढे, घ्या तिकडे बा.